महापरिनिर्वाण दिनानिमित्त मेडशी येथे भीम अनुयायांकडून कॅण्डलमार्चचे आयोजन. मेडशी महामानव भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सहा डिसेंबर रोजी मेडशी कपिलवस्तू बौद्ध येथे सकाळी नऊ वाजता बौद्ध वंदना घेऊन महामानवाला अभिवादन करण्यात येणार आहे. तर ब्लड ऑफ आंबेडकर मिशन अंतर्गत दहा ते दोन भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे व संध्याकाळी सहा वाजता कॅण्डलमार्च रॅलीला सुरुवात होईल. ही रॅली बौद्ध विहार, आंबेडकर चौक, नेताजी चौक, अण्णाभाऊ साठे चौक, गांधी चौक, शिवनेरी चौक, आदिवासी वेटाळ, गांधी चौक मोठा, पिंपळ ते बौद्ध विहार या मार्गाने ही रॅली काढण्यात येईल. या रॅलीमध्ये सहभागी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये बौद्धाचार्य यांच्या हस्ते त्रिशरण, पंचशील व बुद्ध वंदना घेऊन महामानवास अभिवादन करण्यात येईल. या रॅलीत सर्व समाज बांधवांनी पांढरा शुभ्र पोशाख परिधान करून उपस्थित राहावे असे आवाहन मेडशी येथील भीम अनुयायी यांच्या वतीने करण्यात आले आहे. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.